आता अ, हिंगोलीमध्ये जी अ, राहुल गांधीजींची सभा झाली होती, त्या सभेत त्यांनी अ, सावरकरांविरुद्ध अ, बरेचसे स्टेटमेंट केले होते का साव सावरकर हे अ, इंग्रजांसाठी काम करायचे, सावरकरांनी अ, न- त्यांच्या याच्यात बरंचसं हे केलं आणि त्या याच्यातनं अ, बरेचसे अ, अ, त्यांच्या ज्या भावना आहेत त्या लक्षात आल्या. तर त्याच्यामुळे त्यांना जे फिडिंग देत होते ते एखाद्या वेळेस चुकीची फिडिंग जाते आहे. त्यांनी सावरकरांविरुद्ध बरेचसे स्टेटमेंट नंतर प्रेसमध्येही त्यांनी सतरा नोव्हे सोळा नोव्हेंबरला अकोल्यात त्यांनी हे दिलं, सोळा नोव्हेंबर बावीसला सावरकरांविरुद्ध स्टेटमेंट दिले. तर याच्याने आमच्या जे आहे सावरकर, आम्ही सावरकर समर्थक आहोत, आम्ही सावरकरांना खूप मानतो, त्याच्यामुळे आमच्या भावना दुखावल्या गेल्या. जे जे देशासाठी लढले, आम्ही गांधीजींनाही तेवढंच मानतो, आम्ही सरदार वल्लभभाई पटेलांनाही तेवढंच मानतो, आम्ही नेहरूजींनाही तेवढंच मानतो. आम्ही कोणाबद्दल हे करत नाही. पण हे जे डिफेमेटरी करून समाजात तेढ निर्माण करायचा प्रयत्न किंवा त्यांच्या विरुद्ध विधानं करून दोन गटांमध्ये जे हे करणं, याच्यासाठी आम्ही कोर्टात गेलो की बाबा हे जे स्टेटमेंट आहे ते चुकत आहेत आणि कुठल्याही थोर व्यक्तींबद्दल बोलू नये. आता आम्ही जेव्हा कोर्टात गेलो, आम्ही आमची सगळी बाजू वगैरे मांडली. त्याच्यात मग न्यायाधीशांनाही जाणवलं का बाबा ह्याच्यात जे त्यांनी व्हिडिओज वगैरे आम्ही दाखवले, त्यांना सगळे प्रूफ वगैरे दिले, त्याच्यात त्यांना तथ्य आढळलं. त्यांनी प्रायमा फेसिया याला डिफेमेटरी असं सांगितलं का प्रायमा फेसिया डिफेमेटरी दिसत आहे आणि याच्यात भरपूर सबस्टन्स आहे, तर ज्याच्याने आम्ही केस पुढे प्रोसीड करू शकतो. मग त्या हिशोबाने खालच्या कोर्टने ऑर्डर पास केली, त्यांच्या विरुद्ध इश्यू प्रोसेसचं हे केलेलं आहे आणि त्यांना आता पुढच्या वरच्या कोर्टात जाऊन त्यांना समन्स वगैरे इश्यू होऊन त्यांना नाशिकला हजर व्हावं लागेल. आता एक बेनिफिट असंही होईल, जेव्हा ते नाशिकला येतील, हे सावरकरांचं जन्मभूमी आहे, इथं आल्यावर त्यांना सावरकरांबद्दल सगळं बघायला मिळेल, सगळं हे करायला मिळेल, काय ॲक्च्युअल त्यांचं आहे हे जे ते स्टेटमेंट देत आहेत किंवा त्यांना जे फिडिंग देत आहेत त्या बेसिसवर जे स्टेटमेंट देत आहेत आणि ॲक्च्युअल सावरकर काय आहेत हेही त्यांना कळेल. त्याच्यामुळे ते इथं आले तर आम्ही त्यांना समजूनही सांगू, त्यांना बाकीचे डिटेल्सही देऊ सावरकर, त्यांच्यामुळे हे होईल असं.
ज्या सभांमध्ये सावरकरांविषयी काही वक्तव्य केले गेले जे खरोखर आक्षेपार्ह होते आणि त्याचं देवेंद्र भुतडा जे आहेत निर्भय फाउंडेशन ज्यांच्या विचारावर चालतं ते सावरकर आणि त्याचे अध्यक्ष देवेंद्र भुतडा आहेत नाशिकला, तर त्यांना ते लक्षात आलं आणि मग त्यांनी ती पिटिशन दाखल केली. त्याच्यामध्ये अनेक आक्षेपार्ह वक्तव्य होते. तर कोर्टाने जे आपल्याला जे गृहीत धरले की सावरकर हे आर एस एस आणि बीजेपीचे जीन होते, तर हे वक्तव्य इतकं खोटं म्हणजे प्रायमा फेसिया खोटं आहे की बीजेपीची स्थापनाच नव्हती झाली. जेव्हा सावरकरांनी कार्य चालू केलं तेव्हा बीजेपी नावाचा पक्षच अस्तित्वात नव्हता आणि आर एस एसशी आणि त्यांचे संबंध किती कसे होते याचं पण आम्ही कोर्टामध्ये उदाहरण दिलं. तर ते आर एस एसचे जीन असण्याचा संबंधच येत नाही. तर तुम्ही जर आर एस एसचे जीन म्हणताय तर तुम्हाला ते प्रूव्ह करावं लागेल किंवा बीजेपीचे जीन म्हणतायत तर सावरकरांच्या काळात बीजेपी नावाचा भारतीय जनता पार्टी हा पक्ष होता का? तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही तिथे रेज केला. त्याच्यानंतर त्यांनी दुसरा आरोप त्या याच्यात केला होता, कदाचित त्यांना फीड जसं देवेंद्रजी म्हटलं की फिडिंग चुकीचं असेल की त्याच्यात ते दुसऱ्यांदा त्यांनी जे सांगितलं की सावरकरांनी स्वतः स्वतःला स्वातंत्र्यवीर म्हणून घेतलं. तर सावरकरांनी माझी जन्मठेप नावाचं पुस्तक लिहिलंय आणि माझ्या जन्मठेपमध्ये त्यांनी कुठे स्वतःला स्वातंत्र्यवीर म्हटलेलं नाही. त्यामुळे माझी जन्मठेपचं पण सगळं कव्हरेज तिथे कोर्टासमोर सादर केलं. आणि दुसऱ्या कोणी त्यांना लोकांनी पदवी दिली स्वातंत्र्यवीर, याच्यापेक्षा आम्ही इंदिरा गांधीजी ज्या आहेत, ज्या भारताच्या पंतप्रधान, आयर्न लेडी आपण त्यांना संबोधतो आणि आम्हाला पण त्यांच्याविषयी आदर आहे, याचिकाकर्त्याला पण त्यांच्याविषयी आदर आहे. त्यांनी स्वतः पत्र दिलं आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांना की स्वातंत्र्यवीर सावरकरजी असं म्हणून त्यांनी त्या पत्राची सुरुवात केली आहे. ते पत्र पण आम्ही कोर्टाला दाखवलं. तर दुसरं कोणी म्हणायची गरजच नाही. राहुल गांधीजींच्या आजीनी ते म्हणताना सावरकर स्वातंत्र्यवीर ही पदवी दिलेली आहे. कोर्टाने इश्यू ऑफ प्रोसेसची ऑर्डर पास केली. Issue of process order pass होते म्हणजे केस ॲडमिट होते. एकदा केस त्याच लेवलला, जर केसमध्ये जर तथ्य नसेल तर त्याच लेवलला कोर्ट ती डिस्पोज डिस्पोज करते.
स्क्वॉश करतोय.
तर कोर्टाने इश्यू ऑफ प्रोसेसची ऑर्डर केली म्हणजे आता समन्स इश्यू झाला आहे राहुल गांधींना. राहुल गांधींना आता इथे येऊन जामीन घ्यावा लागेल आणि केसची ट्रायल पुढे चालवावी लागेल. तर त्याच्यामुळे त्यांचं नाशिकला येणं होईल.